जय जय श्रीराम दैनिक प्रवचन नामयोगी श्री, नाम श्री ब्रह्मचैतन्य महाराज विषय सुखदुःख मनावर अवलंबून आहे श्री महाराज म्हणतात जिथे रोग असेल तिथेच औषध लावले तर उपयोग होईल दुःखाचे मूळ कुठे आहे हे प्रथम पाहावे प्रपंचात काही न्यूनता पडली की दुःख होते श्रीमंताच्या किंवा गरिबाच्या सुखदुःखात तसा फरक तो कोणता एखाद्याजवळ पैसा पुष्कळ आहे परंतु मुलबाळ नाही म्हणून तो दुःखी असतो तर दुसऱ्याला संतती आहे पण पैसा नाही म्हणून तो कष्टी होतो तिसऱ्याला संतती संपत्ती वगैरे सर्व आहे परंतु पोटदुखीच्या विकाराने तो बेजार आहे एकंदरीत सुखदुःखे कोणालाही ना सुटली नाही जितक्या गोष्टी कमी पडल्या तितक्या प्रयासाने सुद्धा आणल्या तरी न्यूनता काही सरत नाही दुःखावर आपण वरवर उपाय करतो आपल्या दुःखाच्या मुळाशी आपले, आपले मनच आहे हे आपल्या ध्यानात येत नाही खरोखर सुखदुःख हे वस्तूत नसून आपल्या मनस्थितीवरच अवलंबून आहे वस्तू चोरीला गेली त्यावेळी झोपेत आनंदात होता पण जागे झाल्यावर वस्तू गेल्याचे समजल्यावर दुःखी झाला म्हणजे दुःखी होते ते मन तेव्हा औषध घ्यायचे ते मनाला द्या संतांनी मनाला शिकवून दिली आजवर आम्ही विषय सुख सख्ख्या मुलाप्रमाणे भोगले आणि परमार्थ मात्र सावत्र मुलासारखा केला सावत्र आईप्रमाणे आम्ही मनाला शिकविले ज्याचा सहवास झाला त्याप्रमाणे मनावर परिणाम होऊ लागले विषयाचा सहवास गर्भापासून आपण ठेवतो म्हणून विषयापासून मिळणारा आनंद खरा आहे असे मानू लागतो ज्याचे बीज लावावे त्याची फळे खावी आपण विषयाचे बी पेरतो आणि विषयाची फळे दुःखदायक आहेत म्हणून मग शोक करतो याला काय करावे व्यापारी दरवर्षी आढावा घेतात त्याप्रमाणे माझे विषय किती कमी झाले हे आपण पाहिले जितकी प्रपंचाकरिता तळमळ करतो तितकी भगवंताकरिता करावी प्रपंचातल्या अनुकूल परिस्थितीपेक्षा प्रतिकूल परिस्थिती हीच परमार्थाला जास्त उपकारक आहे परमार्थ हा परिस्थितीवर श्रीमंती गरिबीवर रोगी निरोगीपणावर वगैरे कशावरही अवलंबून नाही मनाची स्वस्थता अंतशुद्धता आचरणाची पवित्रता यावर तो अवलंबून आहे प्रपंचातल्या सोयी आणि गैरसोयी या दोन्ही परमार्थाच्या आड येतात आपण रस्त्यातून चाललो असताना एखादी अत्तराचे दुकान पाहून थांबलो काय किंवा मिरच्यांचे दुकान पाहून थांबलो काय रस्ता चालण्याच्या दृष्टीने दोन्ही घातकच ठरतात प्रपंच मुळात चांगलाही नाही आणि वाईटही नाही आपण आपली आसक्ती त्यात कालवतो म्हणून आपल्याला तो, तो सुखदुःखी देतो ही आसक्ती काढणे याचे नाव परमार्थ होय आजचे बोधभजन आपण करतो त्याच गोष्टी आसक्ती सोडून करणे याचे नाव परमार्थ जय जय श्रीराम